नमस्कार मित्रांनो, मी अमित सनगले पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये थेट कोकणातून स्वागत करतो. आणि मित्रांनो, आपण शिमग्यासाठी खास गावी आलो आहे. आणि मी मित्रांनो हा ब्लॉग मी माझ्या आजोलातून स्टार्ट करतो आहे. आणि मित्रांनो, खरं तर हा प्रवास आपला म्हणजे खूप त्रासदायक झाला, कारण काल रात्री जवळजवळ मी दहा वाजता बसलो होतो, तर ते आता सकाळी सात वाजता आपण संगमेश्वर स्टेशनला उतरलो आणि त्यानंतर थेट आपण आजोलाच चाललो आहे, कारण आजीला भेटायचं आहे आणि मग तिथून पुन्हा आपल्या घरी जायचं आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओला आपण सुरुवात तर करणार आहोत आणि शिमग्यासाठी आपण गावी आलो आहे, तर शिमग्याचे व्हिडिओसुद्धा लवकरच येतील. सो आता आजीला आपण डायरेक्ट भेटूया. सकाळचं प्रसन्न आणि मन एकदम शांत करून टाकणारं हे वातावरण आहे. आजूबाजूला तुम्हाला पूर्ण पक्ष्यांचे आवाज ऐकायला मिळत असतील आणि हा लालबुंद असा रस्ता, पायवाट असे मित्रांनो हे गावाकडची सकाळ असते आणि खूप छान वाटते. आणि हे बघा, इकडे ह्या साईडला इकडे परशुरामवाडी आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, हे तीनच घर आहेत, एक घर, एक घर आणि तिकडे बॅक साईडला हे तीनच घर आहेत. आणि या ठिकाणी फक्त तीन आणि तीनच घर आहेत. आणि आजी बघा, ती बघा कचरा काढते. म्हणजे तुम्ही पूर्ण जर परिसर बघितलात ना घरा घराभोवतीचा, तर एकदम तुम्हाला क्लीन क्लीन बघा दिसेल, क्लीन. आजीची साफसफाई एकदम भारी असते आणि अजिबात तुम्हाला कुठे कचरा वगैरे पडलेला दिसणार नाही किंवा झाडाची पानं वगैरे. ओळखलं काय? हा काय म्हणतेस? हे काय आता आलेले डायरेक्ट मुंबईवरूनच आले आहेत. नाही, मम्मी आणि पालखीला येणार आहे. होय. बाबू कुठं आहे? बाबू कुठं आहे? कुठे जातो? आणि मावशी? हा हा. आणि आजी बघा तिकडे काहीतरी पाठीमागे पाणी वगैरे भरते. हा नाही येत कसं, तुला सांगितलं होतं ना मी येणार. म्हणजे वाजले किती, म्हणजे ट्रेनच लेट झाले.
वाजले किती?
ते पाणी घे. तोंड धुवायचं असेल ना.
नाही, मी झोपलोच नाही. मी चिपळूण स्टेशनलाच ब्रश वगैरे केला.
आता म्हटलं नाही दिसत.
हो, मी तुला सांगितलं येणार नाही आणि असं होईल. आजीकडे आल्यानंतर मित्रांनो पाहुणचार झाला नाही असं कधीच झालं नाही. तर आजीकडे आपण न्याहारी केली, भाकरी आणि भाजी प्लस लोणचं असं एकूणच आपलं कॉम्बिनेशन होतं.
आता तुला गाडी चुकत बाळा.
आणि समोर इकडे ना खूप माकडं आहेत, आपल्या कोकणी भाषेमध्ये केळली. <laughs> खूप
अरे
हे काय बघ ना किती बरेचसे आले.
अगं जो अगं
आजी म्हणजे खूप कंटाळते यांना, कारण हे कसे घरावरती वगैरे उड्या मारतात आणि आजूबाजूला जर तुम्ही बघितलात पूर्ण तर झाडे खूप आहेत, त्यामुळे कसं पूर्ण डायरेक्ट झाडावरून घरावरती उ उड्या वगैरे मारतात, मग ते पण पुन्हा कौलं वगैरे फुटतात. आणि मित्रांनो आता आपण घरच्या दिशेने निघतोय. तर मित्रांनो आपल्याला भेटलेत आपले पोलीस पाटील, म्हणजेच आपले लाडके दिलू दादा.
नाही होणार. नाही होणार. पण बाबूचा मी काढणार तीन म्हणजे आम्ही त्याला
आणि दिलू दादा आपल्याला वांजोलेपर्यंत घेऊन चाललाय आणि त्याच्या पुढे बघू रिक्षाने किंवा अजून कोण आपल्याला भेटलं तर त्याच्यासोबत, किंवा एस टीसुद्धा आहे याच्या मागोमाग, म्हणजे अजून अर्धा तासभर आहे तर एस टीने सुद्धा जाऊ.
याला कारण काय ते आम्हाला एवढं आता पण ही येण्याचं कारण काय?
बघू आपल्याला अचानक भयानक कोण पण भेटतंय आणि त्याच्यासोबत आपण प्रवास करतोय. आता इथून पुढे आपला प्रवास असेल वांजोलेपर्यंत. आपले पोलीस पाटील साहेब आहेत दिलीप सनगले, तर धीरूदादासोबत आपला प्रवास असणार आहे.
तुम्ही करा करतील का नाही? नाही उचलतो तुम्ही एवढंच सांगा
आणि सकाळी म्हणजे आम्ही देवरुखला आल्यानंतर दिलूदाच्या इकडे गेलो होतो.
काय होणार आहे ते.
मस्तपैकी वहिनीने चहा आणि ठोस दिले होते. पाहुणचार करून आम्ही मग पुढच्या प्रवासाला मार्गस्थ झालो. सध्या ते आता कॉलवर बोलतात. आणि तो आपल्याला सकाळी घ्यायला येणार होता, म्हणजे तो घेऊन येणार होता आपल्याला डायरेक्ट देवरुखहून, परंतु तो काही कारणास्तवमुळे लेट झाला. तर आता तो वांजलेमधून आपल्याला घेऊन चालला आहे आपल्या सनगलेवाडीमध्ये.
तर मित्रांनो पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या ठिकाणी आले, आपल्या हक्काचं गाव. ओ भाऊजे, ओ वहिनी, ओ बाबा नोय, वहिनी काय करतायत? अच्छा,
मावशी वगैरे आहे.
हम्म, बरं आहे बरं आहे, येतो येतो. तर मित्रांनो बाकी आपली बरीचशी मंडळी पण, मित्रमंडळी पण आलेत गावी. आणि हे बघा आजीबाई वाटवा कदे वाटवा कदे, आजी वाट बघतच उभे की आजीबाई कैसे हो, कशी आहेस, बरं आहे काय मग बाकी मजेत? हे घे पानं घे, तुझी पानं स्पेशल पानं, आजीला स्पेशल पानं खाऊ बॅगेत आहे, तर नंतर बघूया. तर मित्रांनो बघा जनावरांची माया काय असते. आणि विकीने मला फक्त बघितलं होतं खाली येताना, आणि आवाज मी जो काकांना आवाज दिला ना म्हणत त्यांना वहिनींना वगैरे, तर त्यांना ऐकला आणि तो तिकडनं धावत आला माझ्या पाठून. आणि विक्की आपला साधासुद्धा कुत्रा नाही, तो खरं तर म्हणजे वाघाच्या जबड्यामधून याच्या जबड्याचे दात लागलेले असले. विकी दाखवतोय बघू, थांब एक मिनिट, इकडे दात वगैरे लागलेले आहेत, ते वाघाने पकडलं होतं, परंतु त्याच्या जबड्यामधून पुन्हा सुटून बाहेर पडला विकी. पण गावी आलो ना, फक्त आवाज ऐकला ऐकला की आवाज येतो. मित्रांनो फायनली आपण घरी पोचलोय आणि मला इतका आनंद होतोय ना, तो मी तुम्हाला शब्दात व्यक्त नाही करू शकत. प्रेम, आपुलकी, जिव्हाळा, प्रत्येकाचे गावाच्या परंपरा रूढी वेगवेगळ्या असतात, परंतु गणपती आणि शिमग्याला कोकणकर गावी आल्याशिवाय राहू शकत नाही. आणि मी सुद्धा आलोय आणि त्याचाच मला खूप आनंद होतोय. आणि जर तुम्ही खरे कोकणकर असाल ना तर नक्कीच या सर्व गोष्टींचा तुम्ही आनंद माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून घेत असाल. आणि तुमच्याकडे काय एकूणच परंपरा असते शिमग्यामध्ये तर ते मला कमेंट करून नक्की सांगा.